श्रोते हो नमस्कार. चार डिसेंबर वार गुरुवार या दिवशी दत्त जयंती आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दत्त जयंतीला विशेष धार्मिक महत्त्व आहे आणि या वर्षीची जी दत्त जयंती आहे ते मुख्य म्हणजे गुरुवारी आलेली आहे. आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यांमध्ये दत्त जयंती अतिशय उत्साहात साजरी केली जाते. या काळात गुरुचरित्राचं पारायण, स्वामीचरित्रामृतांचं पारायण केलं जातं हे आपल्याला माहितीच आहे. दत्त हे एक चैतन्य आहे आणि मानवरूपात दत्तगुरू आपल्याला भेटत असतात. कलियुगामध्ये दत्त नामस्मरण खूप गरजेचं आहे. बघा, कलियुगामध्ये गणपतीची सेवा, दुर्गा मातेची सेवा आणि दत्तगुरूंची सेवा विशेष आहे. दत्तगुरू चिरंजीव आहेत. वर्तमान, भूत, भविष्य या तिन्ही काळात ते आहेत. अत्री ऋषी व अनुसया मातेचे ते पुत्र आहेत. अनुसयेचे सत्व आगळे, तिन्ही देवही झाली बाळे हे आपण ऐकून आहोत. दुर्वासा ऋषी, दत्त व चंद्र ही तिन्ही आपापसात भावंड आहेत. बघा, दत्त जयंती दिवशी आपल्याला विशेष सेवा करायच्या म्हणजे काय, तर दत्त बावन्नी वाचा, परत म्हणलं तर चौदावा अध्याय वाचा गुरुचरित्राचा, तो पण आहे. कारण दत्त भक्ती केली की मन कसं शांत होतं, स्थिर होतं, नकारा नकारात्मकता दूर होते. आणि दत्तगुरू म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचं एकत्रित दिव्य रूप आहे. दत्त बावन्नी गुरुचरित्राचा सोळावा व अठरावा अध्याय या दिवशी नक्की वाचा. दत्तगुरू, स्वामी समर्थ, महालक्ष्मी मातेचं स्मरण करा, नाममंत्र जपा, मंत्र जप करा, पोथी सेवा करा. कारण खूप प्रभावी सेवा असते दत्तगुरूंची, तुम्हाला नक्कीच ती फल मिळते. आणि कुठलीही गोष्ट फळ मिळावं म्हणूनच करू नये, तर परमेश्वराची सेवा म्हणून पण काही गोष्टी केल्या पाहिजेत. जर दत्त मंदिर आता तुम्ही कुठंतरी ग्रामीण भागात राहत असाल आणि तिथं दत्त मंदिर नसेल तर स्वामी समर्थांचं मंदिर नक्कीच असेल, तिथं जा. किंवा इतर मंदिरं असतात, गजानन महाराजांचं असतं किंवा आईसाहेबांचं असतं, तर तिथं पण दत्त जयंती साजरी केली जाते, तर तुम्ही नक्की जा. दत्त जयंतीचा उपवास धरा. आणि दत्तसेवा ही अशी आहे बघा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो नाममंत्र आहे अतिशय प्रभावी आहे. तो जर रात्रंदिवस तीन दिवस जर सतत केला तर दत्तगुरू आपल्याला नक्कीच कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये भेट देत असतात. असं हा माझा अनुभव आहे. मी पण हे करून बघितलेलं होतं, कारण मी ऐकलं होतं की दत्तगुरूंचं जर तीन दिवस नामस्मरण केलं दिगंबरा दिगंबरा या नाम मंत्राचं, तर नक्की गुरु आपल्याला भेट देतात म्हणजे देतात. आणि तो माझा अनुभव आहे आणि मला नक्कीच वाटतं की खरंच भेटले होते सद्गुरू आपल्याला. तर ही जी पर्वणी आलेली आहे, एकतर गुरुवार आहे, पौर्णिमा आणि दत्त जयंती, तर नक्कीच दत्तगुरूंची सेवा करा, त्यांचे आशीर्वाद घ्या.
आणि तुम्हाला नक्कीच ते आशीर्वादसुद्धा देतील. जर तुम्ही चौदावा अध्याय दररोजचं वाचत असाल गुरुचरित्राचा तर त्याचं पण खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. आपल्यावर जी काही गंडांतर असतात आयुष्यामध्ये मृत्यूची येणारी ती टळून जातात त्याच्यामुळं, कारण सायदेवाला त्यांनी तसं वचन दिलेलं आहे की जो कोणी हा अध्याय वाचतील, श्रवण करतील तर त्यांना काय करेल मी, गंडांतरापासून दूर ठेवेल. जर कुणाच्या आयुष्यात असतात, आपल्या आयुष्यात अनेक गंडांतर असतात की ज्यावेळेस आपण जाता जाता थांबलेलो असतो तर त्याच्यामागं आपण ही केलेली सेवाच असते असं मला वाटतं. तर कशी वाटली तुम्हाला ही छोटीशीच माहिती? आवडली का? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि दत्तजयंतीचा उत्साह खूप उत्साहात साजरा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.